कोणी चांगलं करत असेल ना त्यालाही चांगलं करू देणार नाही. कुणाचं कुठं वाईट होईल ना ह्याच्याकडे माणसांचं जास्त लक्ष असतं. हे मी असं का सांगत आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. त्या अगोदर तुम्हाला मी दाखवतो, ह्या गाडीमध्ये ना ही बी एस सिक्स गाडी आहे, ह्याच्यामध्ये पिस्टन हा पूर्ण तुटलेला आणि पिस्टनचे तुकडे आतमध्ये गेलेले, त्याच्यामुळे इंजिनमधून एवढा बेकार आवाज येत होता ना की हे सांगायला नको. त्याच्यामुळे मी हे ह्याचा हेड ब्लॉक खोलला आणि हेड ब्लॉक खोलल्यानंतर हे पिस्टन तुटण्याचं कारण जे समोर आलं ते खूपच धक्कादायक आहे आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी पिस्टनचे तुकडे करण्यासाठी हे क्लच कव्हर आहे ते क्लच कव्हर खोललं आणि ह्याच्यातून ऑइल पंपच्या तिकडे खाली त्याचे तुकडे होते ते काढण्यासाठी मी ऑइल पंप पण बाहेर खोलला. हा आहे ऑइल पंप. तर ह्याच्यामध्ये असं दिसून आलं की जे पिस्टनचे हे छोटे छोटे तुकडे दिसत आहेत त्याच्यासोबत आतमध्ये भरपूर सारी रेती पाहायला मिळले. हे बघा किती रेती आहे, वाळू पूर्ण आतमध्ये भरलेली. ही आतमध्ये वाळू गेलीच कशी काय आणि एवढ्या आतमध्ये कोण टाकेल, कसं टाकेल, हेही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. तर हे कोणीतरी त्याच्या जो गाडीवाला आहे त्याच्यावरती जळत असेल. आपली माणसांची खूपच म्हणजे विचार करण्याची अशी हे आहे ना की काही काय बोलूनच फायदा नाही. हे बघा तुम्ही बघा डोळ्याने बघा, हे किती मोठे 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 रेती आतमध्ये टाकलेले आहे. हे बघा आता ह्या माणसांना काय सांगायचं, जो कोणी चांगला करत असेल त्यालाही नाही करू देणार आणि स्वतःही नाही करणार. जो कोणी पुढे जात असेल त्याचे पाय खेचण्याची खूप आपल्या माणसांची ना एक अशी घाण अशी सवय आपल्या माणसांना झाली. कुणाला सपोर्ट करणं तर दूरच जाऊ दे. हे बघा हे गाडी काय करत असेल, त्याच्या गाडीमध्ये हे पूर्ण आतमध्ये रेती टाकलेली आहे. हे बघत असाल तुम्ही. असे बरेचसे मी व्हिडिओ म्हणजे जे आमच्याकडे भरपूर अशा गाड्या येतात ज्याच्यामध्ये इंजनमध्ये कोणी पाणी टाकतं कोण टाकतं किंवा खाली ऑइलचे बोल्ट खोलून आणि सगळं ऑइल काढून टाकतात, असे बरेच गाड्या येतात. पण आज हे मी पहिल्यांदा बघितलं की त्या इंजिनमध्ये पूर्ण वा वाळू भर भरलेली आहे. हे बघत असाल तुम्ही किती आतमध्ये किती कचरा, त्याच्यामुळे पूर्ण इंजिनची वाट लागलेली आहे. हे बघा, तर तुम्ही कुणी जे बाहेर गाड्या ठेवत असतील तर कृपया जरा सतर्क राहा आणि गाड्या आतमध्ये किंवा आपल्या जिथं आपल्या समोर राहतील, समोर म्हणजे जिथं लाईट किंवा अंधारात तिथं कधीच ठेवू नका. हे बघा किती मोठे मोठे खडे त्याच्यामध्ये आहेत.
तर आजचा हा कसा व्हिडिओ तुम्हाला वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करून ठेवा. तर हे मी आता जे कचरा आतमध्ये आहे ते पूर्ण क्लीन करावं लागेल. हे बघा, पिस्टन कशा प्रकारे पूर्ण एका साईडला तुटून गेलेला आहे, हे बघा. तर सगळ्यात पहिले मी आता हे पूर्ण चकाचक आतमधला पूर्ण पहिल्यांदा तर कचरा बाहेर काढून घेईल, त्याला धुवून घेईल. आत एकही हे कचरा राहता कामा नये ह्याची काळजी घ्यायला लागेल आणि हे पूर्ण टकाटक इंजन करायला लागेल. तर जर तुम्हाला गाडी किंवा इंजिनचं काम करायचे असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. तसेच जर तुम्हाला गाडीचे पार्ट्स अवेलेबल होत नसतील किंवा एखादा पार्ट भेटत नसेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ते पार्ट्स पार्ट्स भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.